माऊलींच्या रिंगणात झाला मोठा चमत्कार, वारकऱ्यांनी उड्या मारल्या, मातीत पडले, लोळू लागले. असा अद्भुत चमत्कार जो तीनशे वर्षात कधीच घडला नव्हता. माऊलीच्या रिंगणात झालेला हा चमत्कार पाहायला स्वतः मुख्यमंत्र्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. रिंगणामध्ये जेव्हा माऊलींचा अश्व स्वाराच्या अश्वामागे पळायला सुरुवात केलीच होती की तेव्हाच एक अद्भुत चमत्कार घडला. या चमत्काराचा व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झालाय, जे पाहण्यासाठी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. ही बातमी संपूर्ण देशात चर्चेचा विषय ठरली. वारकऱ्यांच्या आयुष्यात पुन्हा पाहता येणार नाही इतका अद्भुत चमत्कार घडलाय. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. या चमत्काराचा व्हिडिओ सोशल मीडियावर वादळासारखा व्हायरल झालाय. कदाचित हा चमत्कार तुमच्या कानापर्यंत पोहोचला असेल, पण हा चमत्कार कसा काय झाला, काय घडला, याच्यामुळे का वारकरी पळू लागले, का वारकरी मातीत लोळू लागले, का वारकऱ्यांनी उड्या मारल्या, हा चमत्कार कशा पद्धतीने घडला, यामागची माहिती काय समोर आली आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी माऊली. आज तुम्हाला एक अशा चमत्काराबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास बसणार नाही. एक अशा चमत्काराबद्दल जो महाराष्ट्राच्या भूमीत, वारकऱ्याच्या मनात आणि इतिहासाच्या पानावर कोरला गेलाय. हाच तो क्षण जेव्हा तीनशे वर्षात एकदाही घडला नव्हता, वारकऱ्यांनी कधी आयुष्यात पाहिला नव्हता. माऊलीच्या रिंगणात घडला एक असा अद्भुत चमत्कार जेव्हा ज्याने स्वतः मुख्यमंत्र्यांना थक्क केलंय. तुम्ही ऐकलंच असेल, कदाचित तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचली असेल. वारकऱ्यांनी उड्या मारल्या आहेत, वारकरी मातीत लोळू लागले. काय झालं होतं नेमकं पहा. पंढरीची वारी हा एक केवळ प्रवास नाही, तर ही एक परंपरा आहे, ही एक संस्कृती आहे, एक श्रद्धा आहे. कोट्यवधी वारकऱ्यांचा ती श्वास आहे. ऊन असो, वारा असो किंवा पाऊस असो, कुठली नैसर्गिक आपत्ती या विठ्ठल भक्तांना थांबू शकत नाही. त्यातच माऊलींची वारी निघून बरेचसे दिवस झालेले आहेत. एकोणीस जूनला निघणारी वारी आज तब्बल दहा ते बारा दिवसांचा प्रवास करून त्याच जोमाने चाललेली आहे. पंढरपूरच्या विठुरायाच्या भेटीची आस आहे आणि त्यातच सुरू झालं पहिलं रिंगण. याच पहिल्या रिंगणामध्ये झालेला तो अद्भुत चमत्कार जो वारीच्या इतिहासात कधी झाला नव्हता. वृद्ध वारकरी ज्यांनी पाच पंचवीस वाऱ्या केलेल्या आहेत ते देखील म्हणाले की आम्ही याच्या आधी कधीच पाहिलं नव्हतं, कारण की चमत्कार घडला आणि वारकऱ्यांनी डायरेक्ट उड्या मारल्या, वारकरी मातीत लोळू लागले. नेमकं काय घडलं होतं? पन्नास पन्नास वाऱ्या ज्यांनी केल्या आहेत त्यांचे पाय थकलेले, शरीर दुखले असतील, पण त्यांनी देखील कधीच याचा चमत्कार पाहिला नव्हता. वारीतील सगळ्यात महत्वाचा आणि भावनिक क्षण असतो रिंगण. मग रिंगण म्हणजे काय असतं? या रिंगणात चमत्कार कसा काय घडला? पन्नास वर्षाचे जे वारीचा अनुभव आहे त्यांनी कधी पाहिलं नव्हतं, त्यांना काय वेगळं दिसलं, का वारकऱ्यांनी उड्या मारल्या? मुख्यमंत्र्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. पहा, या वारीमध्ये दोन अश्व असतात. एका घोड्यावर स्वार बसलेला असतो, दुसरा घोडा मोकळा असतो. रिंगणाच्या वेळेस जर तुम्ही पाहिलं तर दोन घोडे असतात. एका घोड्यावर एक स्वार बसलेला असतो, त्याच्या हातामध्ये एक झेंडा असतो आणि एक घोडा मोकळा असतो. या रिकाम्या घोड्यावर, या अश्वावर कुणीच बसलेलं नसतं. हा मानाचा अश्व असतो, त्या अश्वावर बसायला गादी मात्र ठेवलेली असते.
मग ही गादी ये या गादी मोकळी का असते, या अश्वावर कुणी का नसतं? आणि मग कसा चमत्कार घडलाय की ज्यामुळे संपूर्ण वारीच्या इतिहासात कधीच पाहिलं नव्हतं ते पाहिलं गेलं. वारकऱ्यांनी उड्या मारल्या, वारकरी पळू लागले, मातीत लोळू लागले. अपार श्रद्धा असते वारकऱ्यांची. या रिकाम्या घोड्यावर, या रिकाम्या अश्वावर प्रत्यक्ष ज्ञानोबा माऊली स्वतः बसलेले असतात. ही वारकऱ्यांची श्रद्धा आहे. हे अश्व जेव्हा एकत्र आले आणि त्यानंतर होतं रिंगण सुरू. रिंगणाचे दोन प्रकार असतात, पण कालच्या रिंगणात वेगळा प्रकार घडलाय, एक अद्भुत चमत्कार घडलाय, ज्यामुळे वारकऱ्यांनी उड्या मारल्या, वारकरी लोळू लागले मातीमध्ये. मुख्यमंत्र्यांनी देखील हे पाहिलेलं आहे. उभं रिंगण असतं बघा, हे उभं रिंगण, यामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला वारकरी शिस्तीत उभे राहतात आणि दोन अश्व वाऱ्याच्या वेगानं मागून धावतात दिंडीपासून पालखीपर्यंत. हा थरारक प्रवास असतो. पण कालचं रिंगण वेगळं होतं, दुसऱ्या प्रकारचं ज्याला म्हणतात गोल रिंगण. याची रचना अतिशय सुंदर असते बघा. याच्या मध्यमध्ये संतांची पालखी असते, तिच्या कडेला वारकरी समाज असतो. मध्ये एक मोकळा पट्टा, गोल पट्टा किंवा एक गोल ट्रॅक सोडलेला असतो आणि परत कडेने समाज असतो. जो मध्ये सोडलेला ट्रॅक आहे, या ट्रॅकवरून हे अश्व वाऱ्याच्या वेगानं धावतात. संतांचा एक अश्व असतो आणि एक स्वाराचा अश्व असतो. हे दोन तीन फेऱ्या मारतात. आता जो संतांचा अश्व असतो, ज्याच्यावर प्रत्यक्ष माऊली बसलेला आहे अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. ज्यावेळेस तो अश्व धावतो, त्या अश्वाखालच्या टापांचा तो सुमधुर आवाज आणि त्याचा वादळासारखा वेग पाहण्यासाठी वारकरी तिथे प्रचंड गर्दी करतात. आता अशा पद्धतीनं रिंगण होत असतं. आता कालचं रिंगण माळशिरस इथे पहिल्या रिंगणामध्ये झालेली घटना आहे. पहिल्या रिंगणामध्ये असं काय घडलं की ज्याने सर्वांना थक्क केलं? काय होता तो अद्भुत चमत्कार ज्याची चर्चा आज संपूर्ण भारत बोलतो आहे. पन्नास पन्नास वाऱ्या केलेले वारकरी देखील म्हणाले की आम्ही याच्या आधी कधीच असं पाहिलं नव्हतं. मग त्यांनी असं काय वेगळं पाहिलं, काय चमत्कार पाहिला? स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी आश्चर्य व्यक्त केले. पहा, वारीचा प्रवास सुरू झाला होता जवळपास एकोणीस जून पासून एक जुलै पर्यंत वारकरी हळूहळू त्या ठिकाणी दिशेने मार्गक्रमण करत होते. थकले नव्हते, कुठलेच काय नव्हते. रिंगणाची तयारी सुरू झाली होती. विठ्ठलाचे दर्शन आणि रिंगणाचा सोहळा ज्यांना अनुभवाची ओढ आहे त्यांनी रिंगणाच्या ठिकाणी गर्दी केली होती. वयस्कर वारकरी होते, काही महिलाही होत्या, पुरुषही होती. आणि मग तो क्षण आला, माळशिरसच्या मैदानावर रिंगण सुरू झालं. पहा, गोल रिंगणाची जी रचना आहे ती अत्यंत आकर्षक होती. मध्यभागी पालखी, कडेला वारकऱ्यांचा अथांग सागर आणि ट्रॅकवरून धावायला लागले ते दोन अश्व. आता पहा, तिथे सुरू सगळ्यात आधी स्वारांचा अश्व आणण्यात आला होता. त्यानंतर स्वतः माऊलींचा अश्व होता. माऊलींचा मानाचा अश्व असतो, ज्यावर फक्त गादी असते, त्यावर माऊली बसलेले असलेली श्रद्धा आहे. पण तिथे त्यावेळेस वेगळंच घडलं, ज्यावेळी वारकऱ्यांनी डायरेक्ट उड्या मारल्या, मातीत लोळू लागले. पहा, आता प्रेक्षकांची जी उत्कंठा आहे, वारकऱ्यांची उत्कंठा शिंगेला पोहोचली होती. आता हे रिंगण पहिलंच असल्यामुळे तिथं असंख्य लोक वारकरी तर होतेच, पण त्याचबरोबर बाकीच्या लोकांनी बरीच गर्दी केलेली होती. आणि त्या गर्दीमध्ये एक गर्दीमध्ये संपूर्ण गर्दीला हे त्या ठिकाणी पाहता आलं. याची देही याची डोळा असा अद्भुत चमत्कार त्यांनी पाहिला. तीनशे वर्षाच्या इतिहासात कधीच झालं नव्हतं इतकं भयानक घडलं, कारण की तो अश्व जो आहे जो त्या अश्वावर सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या. माऊली माऊलीचा जयघोष असं म्हणताना घुमत होता आणि अश्व वेगानं धावायला सुरुवात करणारच होते आणि त्याच वेळेस घडलं. पहा, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही काय घडलं ते. माऊलींचा अश्व आता धावायला सुरुवात करणारच होता, पण त्याआधी जो अ, स्वाराचा जो अश्व असतो तर त्याची तयारी पूर्ण झाली होती. स्वाराच्या अश्वावर स्वार देखील अ, त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांच्या हातामध्ये झेंडा होता आणि आता ते का पळायला सुरुवात करणार म्हणजे त्यांनी तो घोडा त्या ठिकाणी हे करणारच होते. त्यानंतर ज्या त्यांच्या मागे जो माऊलींचा अश्व आहे तो धावणार होता. बऱ्याच वेळा असं होत असतं की माऊलींचा अश्व नंतर या स्वाराच्या अश्वाला पुढे क्रॉस करून पुढे जात असतो, असं बऱ्याचशा रिंगणात तुम्ही पाहिलेलं असेल. पण माऊलींचा अश्व ज्यावेळेस पळायला लागला त्यावेळेस तुम्ही कल्पना करू शकणार नाही असं घडलं. जेव्हा माऊलींचा अश्व जेव्हा स्वाराच्या अश्वामागे त्याने पळायला सुरुवात केली त्यावेळेस वारकऱ्यांमध्ये एक अद्भुत ऊर्जा संचारली आणि त्यानंतर जे घडलं ते अगदी अविश्वसनीय, अकल्पनीय होतं. तीनशे वर्षात कधीच घडलं नव्हतं अशी घटना त्यामध्ये घडलेली आहे. वारीच्या इतिहासात सुवर्णाक्षराने नोंद करावं लागेल अशी घटना घडलेली आहे. वारकऱ्यांमध्ये ऊर्जा संचारली, त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज होतं. पाहता पाहता तिथे उपस्थित असणारे प्रशासन, तिथे उपस्थित असणारे मानकरी सगळ्यांनी म्हटलं आता सुरुवात करायची आहे. आणि त्यावेळेस सुरुवात झाली त्या अभूतपूर्व क्षणाची, ज्यावेळेस वारीचा जो स्वाराचा जो अश्व होता तो पुढे निघाला आणि त्या मागे स्वार नसलेला म्हणजे स्वतः माऊलींचा मानाचा अश्व त्यामध्ये पळू लागला. आता त्यानंतर असं घडलं, असं काहीतरी घडलं ज्याची कल्पनाच कुणी केली नव्हती. असं कसं घडू शकतं कुणी कल्पना केली नव्हती. रिंगण गेल्या भरपूर वर्षापासून चुलू चालू आहे, शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. रिंगण हे होतच असतात, ठिकठिकाणी रिंगण होतात. पण पहिल्याच रिंगणामध्ये इतिहासात पहिल्यांदा असं घडलं होतं की ज्यामुळे वारकऱ्यांनी अक्षरशः उड्या मारल्या, मातीत पडले, मातीत लोळू लागले. संपूर्ण रिंगण भूमीत आनंद आणि भक्तीच्या अनोख्या लाटा त्या ठिकाणी पसरू लागल्या. हेच ते दृश्य होतं ज्यामुळे साक्षात मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी याच्यावर आश्चर्य व्यक्त केले, डोळे विस्फारले गेले. कोणाचाही विश्वास बसेना की असं कसं घडू शकतं. या घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मग नेमकं काय घडलं होतं, वारकऱ्यांनी का असं केलं, वारकरी का लोळू लागले, काय झाला होता चमत्कार? आता असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात असते. तर हा चमत्कार होता जो वारीच्या इतिहासात कधीच घडला नव्हता, असे वयस्कर वारकरी मोठ्या डोळ्याने सांगत होते. ज्यांनी पंचवीस पंचवीस वाऱ्या केल्या त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. हा व्हिडिओ अक्षरशः हा जो आहे धुमाकूळ घालत आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. पहा नेमकं घडलं काय की जो मोकळा अश्व असतो बघा, जो मोकळा अश्व आहे की ज्याच्यावर फक्त एक गादी असते आणि त्या गादी असते आणि स्वाराच्या अश्वावर स्वार असतो. मग नेमकं घडलं असं, काही जे वारकरी तिथे उपस्थित होते, काही वारकरी, कारण की वारकऱ्यांची श्रद्धा काय सांगते की मोकळ्या अश्वावर गादी कशासाठी ठेवली की स्वतः ज्ञानोबा माऊली, संत ज्ञानेश्वर महाराज त्याच्यावर बसलेले असतात, अशी त्यामध्ये श्रद्धा आहे. आणि अक्षरशः काही वारकऱ्यांना त्या ठिकाणी हे ज्ञानोबा माऊली त्याच्यावर बसलेले दिसलेले आहे. होय, स्वतः ज्ञानेश्वर माऊली विराजमान झालेले आहेत असं काहींना दिसलेलं आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस दुसऱ्या वारकऱ्यांना सांगितलं की तुम्ही पहा, स्वतः माऊली दिसत आहेत, तर त्यांना देखील दिसलेलं आहे. एकच गलका उडाला, एकच त्या ठिकाणी हे झालं आणि अक्षरशः वारकऱ्यांमध्ये एक मोठा जल्लोष सुरू झाला. नेमकं हेच घडलं होतं त्या रिंगणामध्ये. जेव्हा माऊलींचा अश्व वाऱ्याच्या वेगानं धावत होता तेव्हा लाखो वारकऱ्यांनी पाहिलं की ते अश्वावर साक्षात माऊलींचं रूप त्यांना दिसलंय. तुम्ही बरोबर ऐकताय, केवळ गादी असलेल्या त्या अश्वावर हजारो वारकऱ्यांना माऊलींचं दर्शन झालं आणि ज्या क्षणी त्यांनी हे दृश्य पाहिलं त्याच ठिकाणी गलका उडाला, माऊली माऊलीचा जयघोष आसमंतात घुमून गेला. वारकरी अक्षरशः वेडे झाले, त्यांना स्वतःला आवरणं अशक्य झालं. आनंदाच्या भरात ते रिंगणामध्ये घुसले. त्यांनी अश्वाच्या टापाखालची माती अक्षरशः आपल्या कपाळाला लावली, आपल्या अंगाला फासली. हे केवळ माती लावणं नव्हतं, तर प्रत्यक्ष माऊलीचा चरणधूळ प्राप्त करण्याचा अनुभव होता. माऊलींच्या भेटीसाठी इतके मैल ते चालत होते आणि त्या माऊलींचे साक्षात दर्शन त्यांना त्या अश्वाच्या रूपात झालं होतं. हा क्षण त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय सण बनला. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते, त्यांच्या चेहऱ्यावर अलौकिक समाधान दिसत होतं. हाच तो अद्भुत चमत्कार. हा जादुई चमत्कार नव्हता, तर वारकऱ्यांच्या निस्सीम भक्ताची आणि श्रद्धेची ताकद. जितक्या जुन्या वारकरी परंपरेत हे नियमित अश्वामध्ये माऊलींना पाहिलेलं आहे, पण यावेळी तो अनुभव इतका तीव्र होता, इतका स्पष्ट होता की अनेकांना खरंच माऊलींचं दर्शन झालं. हीच खरी भक्तीची शक्ती आहे, जी अदृश्य गोष्टींनी दृश्यमान करते, अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना सत्यात उतरवते. वयस्कर वारकरी म्हणाले, आयुष्यात असा त्यांनी कधी चमत्कार पाहिला नव्हता, कारण हा अनुभव त्यांच्यासाठी इतका वेगळा आणि भावनिक होता. मुख्यमंत्री देखील त्यामध्ये आश्चर्यचकित झालेले आहे. वारीतील हे रिंगण केवळ धार्मिक विधी नसून तो एक भक्तीचा, श्रद्धेचा आणि एकतेचा उत्सव आहे. पंढरपूरच्या वारीत घडलेला हा चमत्कार आपल्याला हेच शिकवतो की तुमची श्रद्धा मजबूत असेल तर काही अशक्य नाही. माऊलीचं रूप अश्वामध्ये पाहणं हे त्या वारकऱ्याच्या निस्सीम भक्तीचं प्रतीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी वारीत सहभागी झाला आहात का? तुम्हाला कधी असा कोणता अविस्मरणीय चमत्काराचा अनुभव आला आहे का? तुमची मते आम्हाला ऐकायला आवडतील. धन्यवाद.